Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये निरफणसाचे काप कसे बनवायचे आहेत, अतिशय साधे सोपी पद्धत आहे परंतु अतिशय टेस्टी लागतात. तर चला पाहूया हे काप कसे बनवायचे आहेत. यासाठी हा Nirphanas घेतलेला आहे. याची अशी वरून साल काढायची आहे. एकदम सॉफ्ट मऊ असतो हा, सहज त्याची साल निघते. सुरीच्या साहाय्याने कट करा किंवा आपण विळीच्या साहाय्याने केलं तरी चालेल. आता अशा पद्धतीने सर्व प्रकारे साल काढल्यानंतर याचे असे दोन भाग करायचे आहेत आणि याचे असे छोटे छोटे पातळ काप करायचे आहेत. अशा स्लाइस आपण करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. या स्लाइस केल्या की ह्या लगेच पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, कारण आपला बटाटा वगैरे कसा काळा पडतो ना, तशा या स्लाइस पण काळ्या पडतात, त्यामुळं या लगेच पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर यानंतर आपण या पाण्यातून काढायचे आहेत ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यावेळेस. आता या ठिकाणी दोन हिरवी मिरची, थोडंसं आलं, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, हे सुद्धा तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा ते काप एकदम टेस्टी होतात, अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा, परंतु हे घातलं तर अजून त्याची टेस्ट अगदी अप्रतिम होते. तर आता हे जे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ही खलबत्त्यामध्ये चेचून घेतली किंवा मिक्सरला लावून घेतली तरी चालेल, परंतु पाणी घालायचं नाही. तर हे आपण एक दोन टेबलस्पून घेतलेले आहे. अर्धा टेबलस्पून हळद पावडर घ्यायची आहे, अर्धा टेबलस्पून या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे, एक टेबलस्पून या ठिकाणी आपण जे रेग्युलर आपल्या जेवणामध्ये वापरतो चटणी खायचा मसाला तो तो वापरायचा आहे. लिंबू अगदी थोडासा वापरायचा आहे. आणि आता हे छान असं सर्व कापांना व्यवस्थित हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे Nirphanas शक्यतो कोकणात आणि गोव्यामध्ये तर सर्रास मिळतात. गोव्यामध्ये अगदी सर्वजण हे भरपूर प्रमाणात खातात. तर तुम्हाला सुद्धा असा Nirphanas भेटला तर खरंच एकदा हे काप नक्की बनवून पहा, खूप टेस्टी असे हे काप होतात. तुम्ही याला बाकीचा काही मसाला न लावता फक्त हळद, मीठ, थोडासा गरम मसाला आणि तिखट मसाला लावला तरीसुद्धा हे काप खूप टेस्टी लागतात. आता अशा प्रकारे सर्व कापांना हे लावून ठेवलेलं आहे. आता एक दहा मिनिटं हे काप असेच मुरत ठेवायचे आहेत, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. आता एका प्लेटमध्ये एकदम बारीक रवा असतो तो रवा घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि जे काप आपण मुरत ठेवलेले आहेत मसाल्यामध्ये, हे काप या रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये असं याला कोटिंग बनवून घ्यायचं आहे. आपण मासे वगैरे जसे फ्राय करतो सेम त्या पद्धतीनंच हे असे काप फ्राय करायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व काप आपण या मिश रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये बुडवून ठेवायचे आहेत.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आता यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे पॅनला आणि हे जे काप आहेत हे आपण आता हे व्यवस्थित या पॅनमध्ये पसरवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हे छान असं यामध्ये आता फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होतात. आता अशा प्रकारे याला थोडंसं झाकण लावायचं आहे आणि फक्त दोन मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. पाहू शकता दोन मिनिटांमध्ये अगदी दोन मिनटं वाफ आल्यानंतर हे आपले काप जे आहेत ते छान शिजलेले आहेत, पाहू शकता. तर आपण चमच्याच्या साहाय्याने दुसऱ्या बा साईडहून पण हे छान असे सोनेरी रंगावर छान फ्राय करून घ्यायचे आहेत. जर आपल्याला तेल कमी वाटलं तर आणखी थोडंसं वरून टाकलं तरी चालेल, जास्त पण तेल लागत नाही. तर दुसऱ्या साईडहून पण आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत आता हे भाजायचे आहेत. आणि हे अगदी असेच गरम गरम खाल्ले तरीसुद्धा टेस्टी लागतात किंवा हिरव्या चटणीसोबत खाल्ले तरीसुद्धा हे खूप छान लागतात. तर या ठिकाणी पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. अगदी झटपट तयार होणारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीचे असे हे निरफणसाचे काप तुम्ही सुद्धा एकदा
नक्कीच ट्राय करा.